ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
भाजपमध्ये ज्याला यायचे आहे त्यांच्यासाठी पक्षाचे दरवाजे उघडे, चंद्रशेखर बावनकुळे. भाजपमध्ये ज्याला यायचं आहे त्याला या पक्षाचे दरवाजे उघडे आहेत. पुढच्या काळात कोणी पक्षात यायचे असेल तर संघटन मजबूत करायचे आहे. ऑक्टोबर महिन्यात निवडणुका लागतील, म्हणजे दीड महिन्याआधी तयारीला सुरुवात असते, तसेच सुतोवाच महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिले. पाहूया ते काय म्हणतात.
पासूनच मुंबईमध्ये मोठा भाऊ लहान भाऊ अशा पद्धतीचे वाद अ, चालू आहेत. हे थांबवण्यासाठी कसं प्रयत्न?
नाही, मी आधीच सांगितलं की आम्ही महायुतीमध्ये लढणार आहे. आम्ही आधीच सांगितलं की या पक्षामध्ये कोणी येईल त्याला ना नाही आहे. स्थानिक वाद असेल तर स्थानिक वाद संपवू, पण या पक्षामध्ये आम्हाला आता एकावन्न टक्केची लढाई लढायची आहे. या राज्यातल्या सर्व महायुतीच्या उमेदवाराला आम्हाला निवडून आणायचं आहे. आमचं सरकार, देशातलं सरकार मिळून स्थानिक स्वराज्य संस्थेच्या माध्यमातून समाजाला जे आम्ही मॅन्युफॅक्चर दिला आहे, आम्ही जे समाजाकरता विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जे जाहीरनामा दिलाय, संकल्पनामा दिलाय, तो आम्हाला पूर्ण करायचा आहे. आता आम्हाला विकासाकडे जायचं आहे. आरोप प्रत्यारोपाकडे रूपाकडे आम्हाला लक्ष द्यायचं नाही आहे. आरोप प्रत्यारोप करणारे सकाळचे लोक, त्यांना त्यांचं जीवन लखलाभ आहे. आम्हाला मात्र आम्ही ठरवलं आहे, आपल्याला आपला संकल्पनामा पूर्ण करायचा. देवेंद्र फडणवीस सरकार, आमचं सरकार यांनी जे उत्तर महाराष्ट्राकरता संकल्पनामा केलेला आहे तो आम्हाला पुढे न्यायचा आहे, विकास करायचा आहे. आम्हाला आरोपा प्रारोपात काही जायचं नाही आणि जे बोलताय त्यांच्यावर लक्ष द्यायचं नाही. आता कुणाच्या महाराष्ट्र विसरला आहे, महाराष्ट्र विकासाकडे जातो आहे. महाराष्ट्राची जनता ही आरोपा आणि प्रत्यारोपाला कंटाळलेली आहे.
भाऊ, दोन्ही
महाराष्ट्राच्या जनतेला वाटत आहे आता विकास पाहिजे आहे. महाराष्ट्राची जनता ही विकासाकडे वळलेली आहे. हा महाराष्ट्र आता आरोपा प्रत्यारोपाकडे पाहणं बंद केलं आहे आणि जे मीडियामध्ये आरोप प्रत्यारोप होतात त्याचा किळसवाना उद्रेक लोकांच्या मनात निर्माण झाला आहे.
दोन्ही ठाकरे जे आहेत,
नाही, माननीय आमचे तीनही नेते देवेंद्रजी, एकनाथजी, अजित पवारजी या सर्वांनी ठरवलं आहे. आम्ही सुद्धा भाजपाने ठरवलं आहे मोठा पक्ष म्हणून की या राज्यातल्या सर्व निवडणुका या महायुतीमध्येच होतील. कुठलीही निवडणूक महायुती सोडून होणार नाही. पण एखाद्या ठिकाणी जर काही टाय निर्माण झाला त्या ठिकाणी मित्रपक्षासारखी होऊ शकेल एखाद्या ठिकाणी, पण त्या ठिकाणी असं कुठलंही कार्यकर्तृत्व भारतीय जनता पार्टीकडनं होणार नाही किंवा आमच्या मित्रपक्षाकडनं होणार नाही की आमचं वितुष्ट हे या ठिकाणी खूप दूर जाईल. मैत्रीपूर्ण एखाद्या वेळी एखाद्या ठिकाणी होऊ शकेल.
भाऊ, काल सुधाकर बडगुजर पक्षात प्रवेश
आतापासूनच मुंबईमध्ये एकत्र येण्याची चर्चा सुरू झालेल्या आहेत. महायुतीवरती कितपत हे होईल, ते आले तर?
यावरती आणि त्याला जोडून एक विषय असा आहे की दोन्ही ठाकरेंचे पुत्र जे आहेत, म्हणजे ज्युनियर ठाकरे जे दोन्ही, ते आता मैदानात उतरले आहेत. किती आव्हान वाटतंय दोन्ही ठाकरे एकत्र आल्यानंतर भाजपला?
असं आहे की भारतीय जनता पार्टी महायुतीला काही आव्हान नाही आहे.
माननीय राजसाहेबांनी निर्णय करायचा आहे, माननीय उद्धवजींनी निर्णय करायचा आहे. त्या दोघांच्या निर्णयात भाजपाचा काही संबंध नाहीये. त्यामुळे त्यांनी निर्णय करायचा आहे की त्यांना एकत्र यायचं आहे की नाही यायचं आहे, त्यांच्या भूमिका त्यांनी चालवायची आहे, त्यांच्या पक्षाची भूमिका त्यांनी मांडायची आहे. भाजपाला याच्यामधला काही औचित्य नाही आहे, आम्हाला त्यात काही रसही नाही आहे. त्यांनी एकत्र यावं की नाही यावं, पण आम्ही महायुती म्हणून लढणार आहोत आणि आम्ही हा महाराष्ट्र एकावन्न टक्के मतं घेऊन जिंकू.
मुंबई महापालिकेसाठी
नाशिकच्या नाही, मी असं म्हटलं की ऑक्टोबरमध्ये जर निवडणुका यायच्या असतील आणि सुप्रीम कोर्टाने जर तीन किंवा चार महिन्याचा वेळ दिला असेल तर काळ शिल्लक नाही आहे आणि त्यामुळे साधारण समजून घेऊ. पावसाळा लागल्याबरोबर राज्य निवडणूक आयोगाचा अधिकार आहे, माझा अधिकार नाही आहे. पण एक आपल्याला सेन्स असतो की बाबा चार महिने सुप्रीम कोर्टाने दिले आहेत, मग चार महिने कुठं संपतात, त्याच्यापूर्वी काय आयोग करेल. आणि राज्य सरकारची तयारी आहे. राज्य सरकार माननीय देवेंद्रजींनी सांगितलं आहे की राज्य निवडणूक आयोगाने जेव्हा आम्हाला मागितलं तेव्हा आम्ही तेवढं प्रशासन देऊ. त्यामुळं मला वाटतं की याच्यात फार अडचणी नाही आहे. ऑक्टोबरमध्ये निवडणुका व्हायच्या असतील तर त्याच्या दीड महिन्यापूर्वी वगैरे निवडणुकीचे वारे चालू होतात. त्यामुळे आम्ही आमच्या संघटनेला त्या ठिकाणी आज तशी सुचवा सुचवलेलं आहे.
नाही, मोदी ऐका.
तर महाराष्ट्र भारतीय जनता पार्टीच्या प्रमुख साडेसहाशे पदाधिकाऱ्यांची कार्यशाळा होती. या कार्यशाळेमध्ये माननीय प्रधानमंत्री मोदींच्या सरकारचे अकरा वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त येणाऱ्या पंचवीस जून पर्यंत.